खासदार संदीपान भूमरे यांनी पदाचा गैरवापर करून वाईन बारचे लायसन्स मिळवले आहे. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावे 5 वाईन शॉप असून आणखीही वाईन शॉप त्यांच्या नावावर असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दत्ता गोर्डे यांनी केलाय. तसेच लोकायुक्तांकडे रीतसर तक्रार करून लवकरच सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार असल्याची माहिती दत्ता गोर्डे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पाहुयात.
पत्रकार परिषद घेत आहोत. या पत्रकार परिषदेमध्ये माजी मंत्री तथा खासदार संदीपान भूमरे यांनी जे महाराष्ट्रामध्ये वाईन शॉप खरेदीचा जो धुमाकूळ लावलेला आहे या बाबतीमध्ये घेत आहोत. महाराष्ट्रामध्ये व संभाजीनगरमध्ये अनेक आरोप संदीपान भूमरे यांच्यावर झालेले आहेतच वाईन शॉप खरेदीचे, परंतु आज आपण त्यांच्यावर पुराव्यानिशी या ठिकाणी आरोप करतोय की त्यांनी त्यांच्या परिवारातील व्यक्तींच्या नावाने या ठिकाणी वाईन शॉप खरेदी केलेले आहेत. त्यामध्ये त्यांच्या सुनबाई यांच्या नावे 3 वाईन शॉपचे आपल्याकडे नंबर आहेत, ते कुठं चालू आहेत, एक वाळूजला आहे, एक पुण्याला आहे आणि एक जळगावला आहे. आणि त्यांच्या पत्नीच्या नावे एक जालना आणि जळगाव या ठिकाणी वाईन शॉप आहे. आपला त्यांच्यावर असा आरोप आहे की त्यांनी मंत्रिपदाचा गैरवापर करून या ठिकाणी हे लायसन्स मिळवलेले आहेत. कारण कोड ऑफ कंडक्ट भारत सरकारची जी मंत्रिपदासाठी असणारी आचारसंहिता भारतभर लागू आहे, या आचारसंहितेमध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. या कोड ऑफ कंडक्टपणे स्पष्टपणे नमूद केलेलं असं आहे की मंत्रिपदावर असताना तुम्ही कुठलेही शासनाचे लायसन्स खरेदी करू शकत नाही, शासनाचा कुठलाही लाभ आपण घेऊ शकत नाही. हा आरोप या कोड ऑफ कंडक्टनुसार यांचे लायसन्स या ठिकाणी रद्द करण्यात यावे अशी मागणी आपली या ठिकाणी आहे. आपण लोक आयुक्तांना याची प्रथम तक्रार दिलेली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा याची तक्रार आपण दिलेली आहे, मुख्यमंत्री महोदयांना दिलेली आहे, लोकसभा अध्यक्षांना दिलेली आहे. या तक्रारीनंतर सुद्धा यांच्यावर कुठली कारवाई जर झाली नाही तर आपण माननीय उच्च न्यायालयामध्ये सुद्धा या बाबतीमध्ये दाद मागणार आहोत. परत दुसरा विषय, संदीपान भूमरे यांनी जे लोकसभेला प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे आणि 2014 पासूनचे प्रतिज्ञापत्र त्यांचे माझ्याकडे आहे. त्यांचं 2014 ते 24 पर्यंत प्रतिज्ञापत्रात त्यांनी जे उत्पन्न दाखवलेलं आहे हे उत्पन्न 2 कोटी रुपये पती पत्नीचं उत्पन्न असून आज 2024 पर्यंत 2 कोटी उत्पन्न असताना त्यांनी त्यांच्याच प्रतिज्ञापत्रामध्ये जमीन खरेदी 3 कोटी रुपये आणि वाईन शॉपची शासकीय किंमत जर धरली, त्यांच्या पत्नीची जरी पकडली तरी 2 कोटी रुपये, म्हणजे 5 कोटी रुपयाचा व्यवहार त्यांनी या 2-3 वर्षामध्ये केलेला आहे. उत्पन्नाच्या विरोधामध्ये 2 कोटीच्या अगेन्स्ट 5 कोटीची प्रॉपर्टी यांनी आणली कुठून, खरेदी कशा पद्धतीने केली, यांच्या खात्यामध्ये कोणाच्या खात्यातून पैसे आले याचा सुद्धा सखोल चौकशी होऊन यांच्यावर मनी लॉन्ड्रिंगचा सुद्धा खटला या ठिकाणी भरला गेला पाहिजे, ही सुद्धा मागणी आमची प्रामुख्याने त्यामध्ये आहे. त्यांचे पुत्र विलास भुमरे यांचं सुद्धा ॲफिडेविट विधानसभेचं प्रतिज्ञापत्र माझ्याकडे आहे. त्यांचं सुद्धा उत्पन्न 2014 ते 2019पर्यंत 54 लक्ष रुपये आहे आणि 2019 ते 24चं उत्पन्न.